आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि आज सुद्धा चंद्रहारला होय मी चंद्रारची उमेदवारी आज जाहीर करतोय शिवसेनेच्या नसालेवरती चंद्रार जगणार मर्द तुम्हाला दिलेला आहे हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे पण याला जिंकून देण्याचा मर्द पण तुम्हाला दाखवावा लागेल चांगली कराना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत या चंद्रातची गर तुम्ही आहात